नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपलं स्वागत. गौतम गंभीरच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गौतम गंभीरचं भारतीय संघामध्ये तब्बल 2 वर्षांनंतर आता पुनरागमन झालंय. New Zealand विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी गौतम गंभीरला भारतीय संघामध्ये स्थान देण्यात आलंय, तर दुसऱ्या बाजूला जयंत यादव या नव्या चेहऱ्याला देखील संधी देण्यात आली आहे. दुलीप करंडक स्पर्धेमध्ये गौतम गंभीरने केलेल्या दमदार कामगिरीच्या निकषांवरती त्याचा भारतीय संघामध्ये समावेश करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये लोकेश राहुलला दुखापत झाल्याने तो दुसऱ्या कसोटी सामन्याला आता मुकणार आहे. त्याच्याच जागी गौतम गंभीरला संधी देण्यात आली आहे, तर ईशांत शर्माला चिकनगुनिया झाल्यामुळे तो संघाबाहेर आहे, म्हणून त्याच्या जागी जयंत यादवचा संघात समावेश करण्यात आला आहे. गौतम गंभीरने शेवटचा सामना हा इंग्लंड विरुद्ध 2014 साली खेळला होता. त्यानंतर गेल्या 2 वर्षांपासून तो स्थानिक स्पर्धांमध्ये सातत्याने चांगली कामगिरी करत आपली योग्यता सिद्ध करून दाखवतोय. दुलीप करंडक स्पर्धेमध्ये गौतम गंभीरने इंडिया ब्लू कडून खेळताना तब्बल 2 वेळा 90 धावांपेक्षा अधिक खेळी केली आहे, तर एका अर्धशतकाचा देखील त्याच्या खेळीमध्ये समावेश आहे. एकूण त्यांनी 356 धावा कुटल्या आहेत, त्यासुद्धा 71च्या सरासरीने. त्यांनी केलेल्या कामगिरीच्याच निकषांवरून त्याला संघात स्थान देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. ताज्या बातम्यांसाठी आणि लाईव्ह अपडेटसाठी पाहत रहा loksatta.com.